नमस्कार, आपले सर्वांचे स्वागत आहे माझ्या Suvarna RK homemaker या यूट्यूब चॅनलमध्ये. मी तुम्हाला आज बनवून दाखवणार आहे मोड आलेल्या मुगाची रस्सा भाजी. चला तर मग बनवायला घेऊया. मी इथं एक वाटी मोड आलेले मूग घेतले आहेत. त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून हळद मीठ टाकून मी कुकरला 2 शिट्ट्या काढून घेतल्या आहेत. ग्रेव्हीसाठी मी इथं मीडियम साईजचे 2 कांदे आणि 2 टोमॅटो घेतले आहेत. कांद्याचे असे काप करून घेतले आहेत मी. टोमॅटोचे पण मी काप केले आहेत. नंतर मी खोबरचे पण अशा पद्धतीने बारीक काप करून घेतले आहेत. नंतर मी कढईमध्ये थोडंसं तेल टाकलं आहे, त्यामध्ये मी खोबर भाजून घेतलं आहे. हे पहा, खोबर भाजलं गेलं आहे. आता एका प्लेटमध्ये मी काढून घेत आहे. नंतर मी थोडंसं डाळवं टाकलं आहे, याला फुटाणे पण बोलतात. मीठ टाकलं आहे, ते पण मी भाजून घेतलं आहे. एका प्लेटमध्ये मी काढून घेत आहे. नंतर कट केलेला कांदा टाकून चांगला लाल होईपर्यंत परतून घ्या. थोडेसे मी काजू टाकले आहेत, 4 काजू.
कांदा लालसर झाल्यानंतर त्यामध्ये टोमॅटो टाकून घ्या. टोमॅटो टाकून 2 मिनिट परतून घ्या. नंतर खोबर आणि फुटाणे टाकून मिक्स करून घ्या. आता एका प्लेटमध्ये थंड होण्यासाठी काढून घेऊया. थंड झाल्यानंतर मिक्सर जारमध्ये टाकून याची बारीक पेस्ट बनवून घ्या. हे पहा, अशा प्रकारे पेस्ट बनवून घ्या. एका बाउलमध्ये काढून घ्या. आता एका कढईमध्ये तेल गरम करून त्यामध्ये जिरे जिरे टाकून घ्या. जिरे चांगले तडतडल्यानंतर त्यामध्ये तेजपत्ता आणि दालचिनी टाकून घ्या. नंतर लसूण टाका. लसूण चांगला लालसर होईपर्यंत परतून घ्या. हे पहा, लसूण चांगला लालसर झालेला आहे. नंतर त्यामध्ये बनवलेली ग्रेव्ही टाकून घ्या. ही ग्रेव्ही परतून घ्या. साधारण 10 मिनिटं चांगल्या प्रकारे ग्रेव्हीला तेल सुटेपर्यंत परतून घ्या. आता इथे मी मसाले लाल तिखट, हळद, किचन किंग मसाला, परत जिरेपूड, धनेपूड घेतली आहे. आता हे सर्व मसाले ग्रेव्हीमध्ये टाकून घेऊया. ग्रेव्हीमध्ये टाकून परतून घ्या. थोडंसं गरम पाणी टाकून थोडा वेळ मसाला शिजवून घ्या. नंतर त्यामध्ये मीठ टाका चवीनुसार आणि 2 मिनिट झाकण ठेवून शिजवून घ्या.
हे बघा, आता मोड आलेले मूग चांगल्या प्रकारे उकडले गेले आहेत. ग्रेव्हीमध्ये टाकून मिक्स करून घ्या. हे पहा, तयार आहे मस्त अशी मोड आलेल्या मुगाची रस्सा भाजी. मस्त अशी चमचमीत. खूप सोपी पद्धत आहे, एकदा नक्की ट्राय करा. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर शेअर, लाईक, कॉमेंट करून सांगा. धन्यवाद.